नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज मी पुन्हा एक स्वामींची नवीन कथा सांगणार आहे. सध्या मी श्री गुरुलीला अमृत कथासार या ग्रंथामधली सुंदर अशी कथा मी तुम्हाला इथे सांगत आहे. एक नेत्रहीन ब्राह्मण होता, खूप मोठा पंडित होता, त्याला खूप ज्ञान होतं, तो खूप असा आध्यात्मिक होता. म्हणून तो जगन्नाथच्या यात्रेला निघाला होता. पण त्याची फार इच्छा होती की अक्कलकोट स्वामी महाराजांचं दर्शन व्हावं, हा जन्मामध्ये तरी स्वामींचं दर्शन व्हावं, या डोळ्यांनी स्वामींना मन भरून पाहावं, म्हणून तो जगन्नाथच्या यात्रेला निघाले होते. यात्रेत त्यांनी अनेकांची सेवासुद्धा केली. त्यानिमित्तानेच त्यांना असे कळालं की स्वामी महाराज इथेच आहे. त्यावेळेस ते जे नेत्रहीन जे ब्राह्मण होते ते स्वामी महाराजांकडे आले. स्वामी महाराजांना दंडवत घातलं, त्यांचे चरण त्यांनी सोडले नाही. ते म्हटले, हे स्वामी महाराज, मला आपल्याला मन भरून बघायचं आहे, पण दृष्टी नाही आहे. त्यावेळेस स्वामी महाराजांना त्यांना त्यांचं कळकळलेलं प्रेम, त्याची आपुलकी, त्याची मनातली भक्ती स्वामी महाराजांना दिसली. स्वामी महाराजांनी आपल्या गळ्यातला हार त्या नेत्रहीनच्या त्या पंडितच्या गळ्यात घातला आणि त्या नेत्रहीन त्या पंडिताने तो हार आपल्या डोळ्याला लावला, मस्तकी लावला. तर अचानक पाहतात तर काय, तर त्यांना समोर साक्षात कमरेवर हात ठेवलेले स्वामी महाराज दिसले. अखंड तेज त्या स्वामी महाराजांचं त्यांना ज्यावेळेस दिसलं त्यावेळेस त्या ब्राह्मणाला वाटलं की जणू काय मी सारी सृष्टी जिंकूनच घेतली आहे, सगळं कसं स्वच्छ झालं आहे. त्याला मागच्या सर्व जन्मातले आपण काय चुका केल्या हे सुद्धा त्याला कळालं. मागच्या जन्मात अनेक आपण ब्राह्मणांना, अनेक लोकांना, अनेक संतांना खूप त्रास दिला, पण काही पुण्यपदरी होतं म्हणून आज स्वामी महाराजांचं मला दर्शन झालं. खूप पश्चाताप करत होता आणि हा जन्म आता पूर्ण स्वामी सेवेत घालवायचा आहे असं तो स्वामी महाराजांना सांगत होता. स्वामी महाराजांनी त्याला दिव्य दृष्टी तर दिलीच आणि शिवाय मी पुन्हा तुला भेटील नक्कीच असं सांगितलं. त्यावेळेस मला तुमच्या चरणांची सेवा करायची संधी द्या असं म्हणत तो व्यक्ती पुन्हा आपल्या गावी गेला आणि स्वामी सेवा त्यांनी अखंड चालू ठेवली. तुम्हाला ही कथा